राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती झाले, पितृपक्ष झाला, आता नवरात्रीच्या तयारीला सगळे लागले असणार. नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही उपवासाला चालणारे सुपर रिच मखाण्याच्या दोन झटपट होणाऱ्या रेसिपी पाहणार आहोत. एक तर आपण मखाण्याची खीर पाहणार आहोत, जी देवीला खूप प्रिय असते. तुम्ही रोज जरी देवीला नैवेद्य दाखवला अतिउत्तम. आणि नमकीन मखाणे अशा दोन रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया दोन चमचे साजूक तूप.
एक मोठा बोल भरून मी इथे मखाणे घेतले, ते आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम लो आणि सतत चाळ देत आपल्याला मखाणे खमंग तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. मखाण्यांमध्ये कॅल्शियम असतं आणि भरपूर पोषक तत्व असतात, त्यामुळे जरी थोडे जरी आपण खाल्ले दिवसभर आपलं एनर्जी लेवल टिकून राहतं. साधारण चार पाच मिनिटांमध्ये छान खमंग परतून झालेले आहे. हे एका बोलमध्ये आपण काढून घेऊ.
मखाणे दोन चार मिनटं आपण गार करून घेऊ आणि त्यानंतर यांना हाताच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला असे छोटे छोटे याचे तुकडे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण हाताने यांना
ओबडधोबड बारीक करून घेऊ.
याला आपल्याला मिक्सरमध्ये नाही फिरवायचं आहे. जर आपण मिक्सरमध्ये याला फिरवलं तर याची पावडर होऊन जाईल आणि मग त्या खीरमध्ये असं कणकेचा कसा गचका होतो, अगदी म्हणजे तशातली ती खीर होईल आणि त्याची चव चांगली लागत नाही. बघा, तुपामध्ये परतल्यामुळे एकदम छान क्रंची झालेले आहे. हात लावताबरोबर पटकन बघा ब्रेक होतात आहे. तर इथे मखाणे हाताने बऱ्यापैकी बारीक करून घेतले. थोडेसे मखाणे आपल्याला अशा प्रकारे सबंध ठेवायचे आहे गार्निशिंगसाठी. खीर बनवण्यासाठी इथे मी एक पाव दूध घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर घालायची. इथे मी साधारण तीन चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला खीर कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. साखर थोडी कमी वाटते त्यामुळे मी एक चमचा साखर अजून घातली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाणसुद्धा आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
दुधाला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मखाणे घालायचे आणि व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेऊ.
साधारण आपल्याला या दुधामध्ये मखाणे एक दोन ते तीन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे आहे,
म्हणजे मखाणे व्यवस्थित मऊ होतील.
साधारण दोन मिनटे झाले. यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घालू. तुम्ही आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी पिस्ता घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक पाव चमचा वेलची पूड घालू आणि साधारण एक अर्धा मिनटं पुन्हा उकळून घेऊ.
खूप कमी वेळेमध्ये ही पौष्टिक खीर बनवून तयार होते. ज्यांचे आळणी उपवास असतात, म्हणजे जे तिखट मीठ खात नाही, त्यांच्यासाठी तर एकदम सुपर आहे. मखाणे दुधासोबत दीड ते दोन मिनटं आपण उकळून घेऊ. गॅस बंद करूया. तर इथे उपवासासाठी आपली चविष्ट मखाण्याची खीर बनून तयार आहे.
खीर मी एका बोलमध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण हे जे मखाणे काढून ठेवले होते हे घालू आणि व्यवस्थित मखाण्यांना दुधामध्ये मिक्स करून घेऊ. एक दोन तीन मिनटामध्ये हे सॉफ्ट होऊन जातात मखाणे.
आवडीचे ड्रायफ्रूट्स घालून सजावट करू, म्हणजे दिसायला छान दिसते खीर.
दोन तीन केशरचे धागे घालू, ऑप्शनल आहे.
तर ही खीर नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी तयार आहे. आणि दुसरी रेसिपी तर अगदी सोपी आहे. कढईमध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. एक बोल मखाणे घालू. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आणि सतत चाळ देत मखाणे छान कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये मखाणे छान परतून झालेले आहे. हाताने अशा प्रकारे ब्रेक केल्यानंतर ब्रेक होत आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर लो फ्लेमवर मखाणे आपण दोन मिनटं पुन्हा परतून घेऊ. तर इथे उपवासासाठी नमकीन मखाणे बनवून तयार झाले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आहे ना अगदी साध्या आणि सोप्या, कुठल्याही उपवासाला चालतील. सोमवारचा उपवास असो, मंगळवारचा असो, चतुर्थी असो, प्रदोष असो, असं नाही की या उपवासाला चालणार नाही, त्या उपवासाला चालणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.